त्रास म्हणजे आता या गाव गव्हा संध्याकाळ अंधार पडलं की सुरुवाती झाल्या.
संध्याकाळी जरा सात वाजले की सुरुवातच होती त्यांच्या बाहेर पडायची.
मग ते गहू कुठं अस्वल येणार, ह्या हुंबरांसाठी गहू येणार, कुठं डुकरं येणार, कुठं नाहंग येणार. मग त्याला बे त्याच्या बियाणं बाहेर कशाला कोण निघतंय?
होय मावशी, मग इथं बरं वाटतंय का शहराकडे येते?
हं, हं.
मग काय करते मग बोल आता.
शहराकडे यायचं आपलं इथं राहून का करायचं? आता पोरं आपली यायचं तिकडे जायचं, पण आता जळा की
पण शहरातल्या तर लोकांना वाटतं की इथं येऊन राहायला बरं पाहिजे.
शहरातली होय, शहरातली म्हणते ते की आमची
हा, नमस्कार मित्रांनो, सफर सह्याद्रीच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये फिरताना आपल्याला बरीचशी अशी दुर्गम भागामध्ये गावं आढळतात जी की अजूनही निसर्गाशी लढा देतात. अशाच काही गावांना भेट देण्यासाठी आपण आज निघालेलो आहोत आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र संजय आणि कॅमेरा आशानं धरलेला आहे. चला तर मित्रांनो, त्या लोकांची जीवनशैली आपण आमच्या चॅनल मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. बाबा, काय चाललंय?
काय आमचं हे घर नीट काढलेलं नीट करायचं.
घर विस्कटले म्हणजे काय झालं? काय झालं
या अशी म्हणजे ते वाऱ्याने नेलं होतं, पुन्हा तोडमोड झाली, मग सगळं विस्कटून काढलं.
मग आता?
आता तिकडे सगळं झोपडी केली, हो झोपडी केली आहे.
बांधत चाललंय. आजी काय करते?
ते आजी आहे ना.
ए, काय चाललंय आजी? अच्छा, ते पूर्णपणे वाऱ्याने हे झालं का?
हो, दोन्ही म्हणजे मग वाऱ्याने उडवलं होतं, मग आम्ही इथे दुसरी झोपडी केली, कारण ती खाली वल आहे ना, ती निघत नाही बारा महिने, पावसात तर लई.
हा हा, काय चाललंय?
काय नाही, काय नाही, घरावर गेलेलो.
हा, घराव कुठं?
तिथे घर आहे तिथं.
काय चाललंय?
अं, घर म्हणतो नवीन.
नवीन कुणाचं?
ते ह्या बाबांचं, राघोबाबांचं.
मग हे समधी मिळून बांधता तुम्ही?
हो.
समधी मिळून ते घर बांधायचं तयार चालते. हा,
हम्म.
मावशी काय करताय?
सारवतोय, सारवण चाललंय आमचं.
अच्छा, हे
हा. हे सारवण काढलं म्हणजे
ही माती कसली म्हणायची?
ही वय ही माती हे शेण आणि तीन इस्तो करतो ना,
हा हा, राख, शेण आणि राख मिक्स करून मग हे पांढरं उठतंय परत.
हा मिक्स करून. हो हो, पांढरं उठतं की. अरे हे हे सारवलंय त्याचं काढा, त्याचा काढा.
अच्छा, म्हणजे आत हे आत असं एक कडबा दिसतोय ना, भरून घ्यायचं का?
हो, मग ते आता भरून घ्यायचं आपण. हा, हे बघा, हे असं घ्यायचं गठ्यानं. हा, हे बघा, यांना असं भरून घ्यायचं.
ओके, मग झालं.
हा
सिमेंट बिमेंटची काय गरज नाही.
हो, पण ते वाळवील आहे ना, वाळवीने हे वर्षानुवर्ष सारवायला लागते असं आहे.
अच्छा,
किती महिन्यातून सारवता?
हा? आता गेलं साली सारवलं होतं, वर्ष वर्षाला सारवायला लागतं.
वर्षाला सारवायला लागतं.
हे बाहेरनं वर्षाला काढायचं, आतनं जरा काळं होतं इस्तो करून.
ते सारखं जरा
हा,
इस्तो असतो ना आमच्याकडे, ते धूर जरा कोणतं ना घरात म्हणताना काळं होती ही, ही भिंत काळी होती.
हा. मग ते ते पण सारखं द्यावं लागत.
मग ती वर्षातनं दोन वेळा सारवायची.
हा.
आता ती पहिला सारवली होती,
ते आतले. हा.
अच्छा,
आता परत आता आणि आमच्या आता देवाचा कार्यक्रम होईल त्या टायमाला त्याच्या आधी सारवायची
तेव्हा एकदा सारव सारव.
ठीक आहे.
ओलया करून. आता ही काल ओले त्या दिवशी आली होता कसली होती, आता ही ओलई केली.
होय. हा, आता केले.
होय होय, आता सारवलेलं आहे.
हा हा, का रात्री सारवले ते.
होय.
हा.
त्या बाबांचं म्हणजे हवेत म्हणजे कधी पावसाळ्यात उडालं तर घर का आता खाली दिसते समजा.
हो, आता त्यांनी करून इकडे आणलं.
अच्छा,
हा, असं केलं.
मग पहिलं आहे असं राहत होतं म्हणजे.
हो हो, ते वल्ल आहे, ते खालीनं वल्ल आहे.
मग हे समजा मिळून तुम्ही गावकरी मिळून मग घर तयार करताय.
हो हो हो.
एखाद्याच काय झालं तर का बाहेरनं कोण येणार आहे तयार करायला
कोण ते इकडे?
पावसात आम्हाला लाईटा नसल्या ना तर पावसात लाईटा नाही सूर्यकिरणावल्या कवा संध्याकाळच्या पाच मिनिटं पेटल्या की इजल्या की मग आपला अंधारात मग बाहेर जायला लघवीला जायला भीती, संडासला कुणाला जायला जायला भीती, अस्वलीचं गावाचं काय करायचं? आणि या जंगलात आम्हाला का पोटाला अन्न मिळतंय का? कुठली मजुरी आहे का काय आहे? हं? का खायचं?
इथं? मग आता शेती
नाही नाही, शेती हे असं आता घरापासून आपलं माणूस आता इथं आहे जीवन म्हणजे आपला राहतोय का जीव? मग त्याच्यासाठी आपलं असं काहीतरी करायचं. कुठं पिकलं तर पिकलं, ही पाखरं वसळत तिथे काय जनावर खाते ते त्यातनं कुठं राहिलं तर शेर मापटं गावलं तर आपला दिवस निघते तर कशाचं हे राशन देतोय म्हणून महिन्याच्या ह्या महिन्याला आणायचं ते पुढच्या महिन्यात पुरवायचं.
आता मुलं मुलं काय करतात?
मुलं आपले पोरी ज्याच्या त्या घरी गेल्या, पाच जणी मुली आहेत.
आणि मुलगा?
मुलगा आपला ह्याच्यात हाटीलाच कामाला आहे.
म्हणजे पाच जणी मुलींनी एक मुलगा.
हो, सगळ्यांची लग्न बिग्न झाली, ज्याच्या त्या घरी आहेत आपल्या आता. आणि मुलगा आहे तो आपला शहरात कामाला, त्या पोरं शाळेला टाकली ते ना कराडमध्ये, मग तिथं आपलं घर बांधलं आणि तिथं राहायला केलं त्यानं.
अच्छा,
पण आपली गाडी नाही, घोडा नाही, अडाणी आहे, गाडी नाही काय नाही, आपला पायानं जातून पायानं येतो.
हा, म्हणजे हे तर
नाही म्हणजे मग गाडीनं जायचं रिक्षानं.
शाळा शिकवली नाही.
नाही, शाळेत घातला होता ती रायना झाला. मग आता काय करायचं, आपलं नशीब म्हणायचं.
ह्या अशी आमची परिस्थिती. कशाच बाया इथं राहायचं ना मरायचं तर कुठं जाते ते आणि का करते ते.
एक गोष्ट आहे, म्हणजे शहरातल्या लोकांना वाटतं की तुमचं जीवन चांगलं सुखमय आहे,
हा.
तुम्हाला वाटतंय की शहरातली लोक सुखी आहेत,
हो, असं वाटतंयच की. पण आम्हाला हा.
पण ऍक्च्युली खरं बघितलं ना, शहरामध्ये काय झालंय आता, एकतर लोकांची वर्दळ, गाड्यांची वर्दळ, हम्म श्वास घ्यायला सुद्धा मोकळा श्वास नाही तिथं.
हो हो हो
हम्म ह्या ठिकाणी मी मानतो की थोड्या बहुत समस्या आहेत तुम्हाला, पण इथलं जीवन जे आहे, इथं जे बघतोय मी आता, हे तुम्ही लोक समजी म्हातारीच राहिलाय आता.
हो हो म्हाता म्हातारी.
हा, म्हातार म्हातारीच.
हो.
या गावात बघितलं तर एक सात ते आठ लोक म्हातारीच आहेत.
म्हातारी म्हातारी, तरुण मंडळी अशी नाही तिथं.
म्हातारे नाही ते
आता कशी, कारण ती पोरं लहान लहान शाळेला घातली.
लवकर कोण आजारी पडत नाही, है ना?
हा. आजारी पडलं काय झालं तरी डालग्यात भरायचं, इथनं उचलून सड्यावून यायचं.
म्हणजे तुम्ही आता इथं एकटंच राहताय, म्हणजे या घरात तुम्ही आणि तुमचं माल म्हातारा.
हो. मा म्हातारं आमचं. हो, म्हातारं सकाळी गेले.
आज कुठं गेले बाबा मग?
अं, कराडला गेले पोरं बघायला.
पोरं बघायला.
हम्म. आता पोरं बघून दोन तीन दिवसांनी येणार, दोन तीन दोन दिवस राहणार आणि मग येणार माघारी.
मग तुम्हाला असं पण झालं असेल की एखाद्या जंगली प्राण्यांचा लय त्रास होत असेल इकडं,
मग त्रास म्हणजे आता या गाव गव्हा संध्याकाळ अंधार पडलं की सुरुवाती झाल्या.
संध्याकाळी जरा सात वाजले की सुरुवातीच होते त्यांच्या बाहेर पडायचं.
मग ते गहू कुठं अस्वल येणार ह्या हुमरांसाठी, गहू येणार, कुठं डुकरं येणार, कुठं नाहंग येणार. मग त्याला बे त्याच्या बियाणं बाहेर कशाला कोण निघतंय? कुठं जायचं काय दिसेना, म्हणजे कुठं जायचं? बॅटरी नाही, बॅटरी नाही, कुठं माणूस जाईल मरायला उगाच. असा होतंय ना.
कुठं जाऊ शकत नाही. द्या इकडं मी फुगतो.
हो, कुठं नाही जाऊ शकत. थांबा.
काय काय लाकडं असे लगेच पेटणारे पण असतात की.
हा, पेटते की ती कारव्याची ह्याची. आता ही कशी मोठी यायचं म्हणतात, पेटणं झाली. पेटली की लगेच ल- लवकर भडा भडा पेटते मग जुनी यायचं म्हणताना. ते अजून पेट घेतला नाही आता मी.
आपण आता या गावामध्ये आहेत. या गावामध्ये लगभग सात ते आठ असे लोक राहतात जे की वृद्ध आहेत.
हा.
जे पण जवान मंडळी होती ती बाहेरगावी गेलेत, है ना, नोकरीसाठी.
हो हो हो. नोकरीसाठी आपली ही पो पोरांची शाळा वगैरे, पोरांना शाळा नाही तर काय नाही.
हे तर हे तर राहिलं तर काही शाळा नाही काय.
हो, काशीचं काय आहे. मग अशी कवा देवाचा कार्यक्रम असेल तेव्हा येते मे महिन्याला, तो जर कोणी येत नाही वर्षभर तिकडं.
अच्छा,
मग आपला आपण ही अशी म्हाता म्हातारी माणसं इथं राहते. मग आपली काय आपल्याला लागल चटणी मीठ ते पोरं देतील तवा नाही म्हणजे मग आपण सातारवरनं जाऊन आणायचं आणि खायचं दुसरं.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
आमच्यातर्फे येताना थोडंसं हे आम्ही आणले खायला वगैरे, तुम्हाला आणि आजोबासाठी धराय.
हा. आता काय ग करायचं.
हम्म?
दुसरं काय दिसतंय का तुम्हाला? नाचणी वरी केली नाही, नुसता गहू केला.
काहीच नाही, नुसता गहू.
हो, ह्यो केला तो खाला डुकरानी गव्हानी.
तो पण तो पण क- कुठल्या महिन्यात करता?
ह्यो मे महिन्यात ह्याच्यात आपलं अं, दसऱ्यात पेरलेला.
दसऱ्यात.
हा.
म्हणजे वर्षभर असं काही शेतीचं उत्पन्न नाही काय?
नाही नाही, आता दसऱ्यात पेरा, आता हे मोकळं राहिलं, पुढच्या दसऱ्यालाच पेरायचं. तसं काय नाही ह्याच्यात.
अच्छा.
पाणी नाही म्हणजे काय करायला? हे आपले असे लोकांनी केले म्हणून हे साळ आपण हित आहे म्हणजे आपल्याला पोटाला काहीतरी पाहिजेच की.
थोडस
आणि हो, आणि होती शेती की केली ते खाईना बघा, पार घुशीनं उंदराने वैताग आणलाय आणि त्या पाखराने काय करायचं?
थोडंफार म्हणजे. शेव गहू तुमचाच आहे आता?
हो, माझाच आहे, मागणं पेरलाय काल.
अच्छा.
तो आमचाच आहे आणि ह्यो काढला आणि हो तो पेरलाय तो आता तो हे असं झालं त्याला आता पाणी पाणी ह्या पाईपाचं कुठं आणलं तर पाणी आपलं कुठं दिलं म- लोकांचं पाजायचं नाही म्हणजे मग राहिलं.
म्हणजे पाणी ह्याला आता?
आता आता पाणी नाही त्याला, आता एवढाच पाणी आहे.
ठीक आहे.
आता नाही पाणी नाही आणि काय नाही त्याला.
चल चला, देव देवाकडे जाऊ आता.
या तर ते मग आम्ही इथं आल्यापासून खडसून हे करून सगळं अं, मोकळं केलं.
म्हणजे हे गावचं देवस्थान या ठिकाणी आहे. पहिलं मंदिर खाली होतं हं?
हा, खालीच आहे मंदिर. अजून मंदिर आपलं खाली आहे, इथं नाही.
म्हणजे पहिलं मंदिर खाली होतं म्हणजे ते koyna धरणामध्ये होतं ना, किंवा त्याच्या आसपास जवळपास होतं.
हा हा. हो हो.
मग हे जेव्हा गाव उठून आलं त्यावेळी इथं त्यांनी हे पक्क मंदिर नाही बनवलं, पण देवाची स्थापना केलेली आहे या ठिकाणी.
हा. आपलं हा देवाची एक केलेली आहे. हे आम्ही गेल्या वर्षी परश्या बसवल्या, परश्या इथं आणल्या ना त्या टाकीला, त्या मग बसवल्या, ते लोटून झाडून काढलं आणि ते खडसून बिडसून हे घाण काढली सगळे आम्ही.
अच्छा. अच्छा.
ते माझं म्हातारं काल लोटून झाडून केलं आज. <chuckles> हो.
अच्छा. होय मावशी, मग इथं बरं वाटतंय का शहराकडे येते मग काय करते मग बोल आता.
हं, हं. शहराकडे यायचं आपलं इथं राहून का करायचं आता? पोरं आपली यायचं तिकडे जायचं, पण आता जळाची.
पण शहरातल्या तर लोकांना वाटतं की इथं येऊन राहायला बरं पाहिजे.
शहरातली होय, शहरातली म्हणते ते की आमची पोरं म्हणते ते.
हा. हा.
आमचं पोरग तिकडून आलं तर म्हणतं आई इथं आपण आलो की मला बरं वाटतं व्हायचं, असं वाटतं इथनं जाऊच नाही असं वाटतंय पोरांना आपल्या.
बरं वाटतंय. ठीक आहे.
मग तुम्हाला तर भारीच वाटणार. असं आहे त्यातलं. पण आता काय करायचं त्याला बाबा, इथं वाटते म्हटलं का आम्हाला सगळं चोवीस तास इथं काय लागेल ती वस्तू पाहिजे की साबण पाहिजे, तंबाखू पाहिजे, सगळं चटणी मीठ.
फक्त इथं आपल्याला नडतंय काय की ज्या सुख सुविधा आहेत त्या, जे आपल्याला रोजच्या जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या, त्या भेटत नाही त्या.
हे हा. हो हो. नाही नाही.
नाहीतर इथं राहायला तसं बरं आहे.
बरं आहे.
मग इथं जी बाहेरचे लोक येतात त्यांना दोन दिवस एक दिवस ठीक राहते, पण आयुष्य काढायचं म्हणलं तर
हो. अगं हे पावसात कुठलं इथं कोण थांबते, आम्हीच थांबू जाणं यातनं.
नाही.
<chuckles> पावसात नाही थांबणार कोण.
अच्छा.
पावसात वारण पावसून कांट भयान ह्या रानाला का नाही ती कांट अशी जळवगत असते ती.
ते लागत असेल सारखं.
हा, ती चावतीचं पायाच नाही ती भयान आक्रीत. मग त्याच्यामुळे माणूस इथं थांबत नाही पावसात. ह्यातनं या, ह्यातनं या, तिथं वाट नाही, तिकडूनच या.
मावशी येऊ का मग आता?
या.
या.
येतो नक्की.
हं.
आपण माणसं तर अजून प- बघतो की अशी जंगल जगलेली. पहिल्यांदाच आपण मावशीनं जंगल जगलेली आहे, मावशी म्हणून आपण हिला ओळखतो. ठीक आहे. ह्या जंगलात रानावनात इथं शेती करून त्यांचा उदरनिर्वाह करतात हे लोक. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत ठीक आहे, चला.
हो.